मध्ये आपले स्वागत. नुकतेच श्री स्वामी समर्थ शेतकरी आठवडी बाजाराचे उद्घाटन शिवछत्रपती कॉलेज प्रांगणात करण्यात आले.
सर, एक मिनिट सर, या. या सर.
करून दिली इथं त्या ताई, तसेच मंचावरील सर्व आदरणीय, हा शेतकरी आठवडी बाजार मागच्या 13 वर्षापासून पुणे आणि मुंबईमध्ये अस्तित्वात आहे.
अतुल सावेला कोणचं मंत्रिपद भेटलं? पालकमंत्री. टमाटे
तिथल्या ग्राहकांना, तिथल्या नागरिकांना अशा स्वरूपाच्या चांगल्या भाज्या आणि फळांची सेवा तिथले आजूबाजूचे हजारो शेतकरी मागच्या 13 वर्षापासून देत आहेत.
पलीकडं.
आणि एका बाजारापासून सुरू झालेली ही संकल्पना पुणे आणि मुंबईमध्ये जवळपास 150 ठिकाणी हे बाजार होण्यापर्यंत ही मोठी झाली. आणि ह्या बाजाराचं यश म्हणजे आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांनी या बाजाराला विधान भवनाच्या परिसरात जागा दिली आणि त्याचप्रमाणे आपल्या पंतप्रधानांनी त्यांच्या मन की बातमध्ये दखल घेतली. इतकी चांगली संकल्पना ही पुणे आणि मुंबईमध्ये राबवली जात होती. या माध्यमातून शेतकऱ्यांना आपल्या सगळ्यांच्या मदत एक प्रकारे मदतच होती. शेतकरी ते डायरेक्ट ग्राहक अशा स्वरूपाची ही संकल्पना आहे. त्यामुळे तुमच्या खिशातले जे दोन पैसे आहेत ते दोन पैसे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खिशात जात आहेत. हे खरं तर या संकल्पनेचं यश आहे. आणि जेव्हा ह्या साधन संस्था म्हणून स्वामी समर्थ फार्मर प्रोड्युसर कंपनीला महाराष्ट्र शासनाने हे जेव्हा हे चांगलं काम होतं असं लक्षात आलं, तेव्हा ह्या फार्मर प्रोड्युसर कंपनीला साधन संस्था म्हणून महाराष्ट्र शासनानं नियुक्त केलं. आणि अशा स्वरूपाचे बाजार इतर मोठ्या शहरामध्ये पण उभे राहिले पाहिजेत याच्यासाठी प्रयत्न करायला सांगितलं. आणि ती जी काही 2-4 शहर आहेत तर त्याच्यामध्ये आपलं एक शहर होतं. आम्ही नरेंद्र पवार आणि त्यांची ही सगळी टीम त्यांच्याकडे गेलोत आणि त्यांना विनंती केली की संभाजीनगरला आम्ही त्याचं जबाबदारी स्वीकारतो, आम्ही प्रयत्न करतो, आम्हाला संभाजीनगरमध्ये अशा स्वरूपाचं काम उभं करण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तुम्ही आम्हाला इथं सहकार्य करा. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही हे करू शकता. मागच्या 2 महिन्यापासून आम्ही वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये जातोय, शेतकऱ्यांच्या बैठका घेतोय. खरं तर आज जरी इथं 30 एक शेतकरी आपल्याला 30 स्टॉल दिसत असले तरी आम्ही किमान 200-400 शेतकऱ्यांशी बोललो. त्याच्यानंतर अजून आपला शेतकरी पण याच्यासाठी तयार नाही आहे, त्याला तो कॉन्फिडन्स येत नाही की खरंच मी माल आणून इथं विकल्यानंतर मला 2 पैसे मिळतील का, किंवा माझं शेतीचं काम सोडून हे पण एक काम आहे अशा स्वरूपाचं. पण आम्ही गावागावात गेलो, बैठका घेतल्या, तिथल्या शेतकऱ्यांना समजून सांगितलं आणि त्यातले काही शेतकरी तयार झाले आणि त्यानंतर मग त्यांनी सांगितलं की आम्ही इथं तयार आहे. त्यानंतर आपली जी महानगरपालिका आहे, महानगरपालिकेने मात्र आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं आणि इथं बाजारासाठीच्या 7 जागा उपलब्ध करून दिल्या. आम्ही त्यांना विनंती केली होती की आम्हाला सलग 6 दिवस तो बाजार करता यावा आणि तशा स्वरूपाच्या जागा महापालिकेनं आपल्याला उपलब्ध करून दिल्या. आम्ही खरं तर महापालिकेचे खूप मनापासून आभार मानतो. ह्या जागेबद्दल आम्ही जेव्हा इथलं ओपनिंग करायचं ठरवलं तेव्हा आम्ही सर्वात अगोदर प्रमोद भैयाला जाऊन भेटलो. प्रमोद भैयाला सांगितलं की भैया अशी अशी संकल्पना आहे आणि आम्ही हे करू इच्छितो. इथं ही जागा खरं तर आम्हाला खूप प्राईम लोकेशन आहे, इथल्या लोकांना लोक काय म्हणतील असा सगळा प्रश्न होता. पण पहिल्याच बैठकीमध्ये, पहिल्याच मीटिंगमध्ये कुठली ओळख नाही पाळख, याच्या आधी कधी मी प्रमोद भैयाला भेटलो नव्हतो, पण भैयानी सांगितलं की संकल्पना खूप चांगली, शेतकऱ्यांच्या हिताची आहे आणि इथल्या नागरिकांच्या सोयीची आहे, माझं तुम्हाला पाठबळ आहे. आणि त्यांनी खरं तर खूप मोठं पाठबळ आम्हाला दिलं. त्यानंतर ह्या जागेसाठी अजून काही समस्या आल्या, परंतु त्या सगळ्या समस्यामध्ये भैयांनी आमच्या पाठीमागं उभं राहायचं काम केलं. मी भैया आपले खूप मनापासून आभार व्यक्त करतो. हा आमच्या पाठीशी नसून हे तुम्ही लोक जे आहात दोघं जण या शेतकऱ्यांच्या पाठीशी आहात, आम्ही पण एक मध्यस्थ आहेत त्यांच्यासाठी. परंतु यासाठी असा खंबीरपणे कुणीतरी राजकीय व्यक्तिमत्व उभं असल्याशिवाय ही संकल्पना पुढे जायला खूप अडचणी येतात, कारण आम्ही सगळे साधी माणसं आहेत, आम्हाला कुणाच्या ओळखी पण नाही. तर त्या काळामध्ये अशा व्यवस्थेमध्ये येतात. मी भैयाला फक्त एवढंच आश्वस्त करतो की ह्या बाजाराच्या माध्यमातून.
माधुरीताई अदवन, मान्य माजी संचालिका देवगिरी बँक आणि माजी नगरसेविका संभाजीनगर यांच्या स्वागत करण्यासाठी मी श्री संदीप खरात यांना मंचावर येण्यासाठी विनंती करते. आमच्या शेतकऱ्यांकडनं ताईंसाठी ही छोटीशी भेट ताईंनी स्वीकारावी अशी मी ताईंना विनंती करते. यानंतर जिल्हा मार्केटिंग ऑफिसर पणन.